नमस्कार, बातमी आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे जिल्हा परिषद गटातून. भंडारकवठे जिल्हा परिषद गटात उमेदवारांची रस्सीखेच. भंडारकवठे जिल्हा परिषद निवडणूक यंदा चुरशीची होणार. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. सोलापूर जिल्ह्यात लक्षवेधी ठरलेल्या भंडारकवठे जिल्हा परिषद गटाची निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भंडारकवठे मतदारसंघात तब्बल एकोणीस वर्षानंतर अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव जागा झाली आहे. औज येथील सेवानिवृत्त बांधकाम उपअभियंता महेंद्र उंबरजे यांच्या पत्नी सविता उंबरजे यांचे नाव भाजपकडून आघाडीवर आहे. महेंद्र उंबरजे हे आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक आहेत. शासकीय सेवेत असताना आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी या भागातील रस्त्याची कामे करून दळणवळणासाठी नागरिकांची सोय केली होती. त्यांचे नाव आघाडीवर आहे. तर भंडारकवठेचे ग्रामपंचायत सदस्य सोमनिंग कमळे यांच्या पत्नी अभिलाषा कमळे यांनी स्थानिक उमेदवार म्हणून भाजपकडून लढवण्यासाठी मागणी जोर धरत आहे. सोमलिंग कमळे आमदार सुभाष देशमुख यांचे कट्टर समर्थक आहेत. तर जिल्हा परिषद मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांनी आमदार सुभाष देशमुख यांचा गावोगावी जाऊन प्रचार केला होता. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती चंद्रकांत खुपसंगे यांचे भाऊजे नेहा शशिकांत खुपसंगे यांनी या मतदारसंघात उच्च शिक्षित उमेदवार म्हणून निवडणूक लढवावी अशी मागणी होत आहे. चंद्रकांत खुपसंगे यांची सामाजिक क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रात त्यांचे कार्य चांगले असून त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील या भागात आहे. त्यामुळे भंडारकवठे जिल्हा परिषद निवडणूक यंदा नेहा खुपसंगे यांनी लढवावी अशी मागणी जोर धरत आहे. आणि त्याचबरोबर शिक्षण महर्षी कैलासवासी दिशी कमळे गुरुजी यांच्या सुनबाई कमल कमळे यांनी दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून या भागात निवडून आले आहेत. मागील वेळी पंचायत समिती निवडणुकीत अवघ्या पस्तीस मतांनी त्यांचा पराभव झाला होता. यावेळी मात्र पूर्ण ताकदीने जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच यावेळी देखील कमल कमळे यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. एकंदरीत भंडारकवठे जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमाती महिला जागेवर निवडणुकीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र सध्या पाहण्यास मिळत आहे. आता उमेदवारी कोणाला मिळणार, कोण जिल्हा परिषद निवडणूक लढवणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello solapur news channel. धन्यवाद.